जय महाराष्ट्र मंडळी, आज तुमच्यासाठी असा व्यवसाय घेऊन आलोय जो तुम्ही घरातून चालू करून माल कंपनीला विकून महिन्याला 70 ते 80 हजार कमवू शकता. ते कसं ते सांगतो, पण त्याआधी तुम्ही आपल्या सांगणार की या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर व्यवसायाची माहिती देत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्यवसायाची माहिती बघण्याआधी तुम्ही कंपनीसोबत कसा हा व्यवसाय करू शकता व तुम्हाला काय काय लागेल हे पाहू. खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न असतो की आम्हाला काम मिळेल का? तर हो मित्रांनो, तुम्हाला काम मिळेल, तेही मोफत मिळेल. यासाठी तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे पैसे घेतले जाणार नाहीत. कंपनीसोबत काम करण्यासाठी तुमचं वय 18पेक्षा जास्त पाहिजे. 1. तुमच्याकडे स्वतःचा आधार कार्ड पाहिजे. 2. तुमच्याकडे पॅन कार्ड पाहिजे. 3. तुमच्याकडे तुमचा पासपोर्ट साईज फोटो पाहिजे. नंतर कंपनी तुमच्यासोबत 5 वर्षाचं नोटरी ॲग्रीमेंट करते. त्यात लिहिल्याप्रमाणे 5 वर्ष कंपनी तुम्हाला कच्चा माल देते व तयार झालेला माल सुद्धा तुमच्याकडून विकत घेते व हे ॲग्रीमेंट संपल्यावर परत तुम्ही कंपनीसोबत ॲग्रीमेंट करू शकता. या ॲग्रीमेंटसाठी तुम्हाला तुमच्याकडून कसल्याही प्रकारचे पैसे घेतले जाणार नाहीत. चला तर हा व्यवसाय कोणता आहे हे पाहू. त्याआधी महत्त्वाची सूचना, व्हिडिओमध्ये कंपनीचा नंबर व ॲड्रेस दिला आहे व व्यवसायाचं संपूर्ण गणित सांगितलं आहे. यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा तरच समजेल. वही बनवायचा व्यवसाय, या व्यवसायासाठी लागणारे मशीन, कच्चा माल हे सर्व कंपनी तुम्हाला देते. तर चला हा व्यवसाय कसा करायचा हे पाहू. पहिलं, कंपनी तुम्हाला घरी येऊन कच्चा माल व मशीन देईल. कच्चा मालामध्ये वहीचे पानं व कवर व स्टेपनरच्या पिना असतात. पहिलं तुम्हाला वहीचे पाने मोजून ती वहीच्या कवरमध्ये ठेवायचे असतात. नंतर तुम्ही ही बघत आहात ही स्टेपनर मशीन आहे. यात तुम्हाला वहीला स्टेपनर मारायचे असतात. आपण जे मशीन सांगतोय त्या सर्व कंपनी तुम्हाला चालवायला शिकवले जातील. नंतर तुम्ही ही बघत आहात ती कटिंग मशीन आहे, जी तुम्ही बनवलेल्या वह्यांचे बाहेर आलेला भाग कट करते व वहीला चांगला आकार देते. नंतर ही पॅकिंग मशीन आहे. यात तुम्ही वह्या पॅकिंग करून कंपनीला व तुमच्या आजूबाजूच्या परिसरात विकू शकता. तर चला या व्यवसायामध्ये प्रॉफिट किती होईल हे पाहू. कंपनी तुमच्याकडून एक वही 10 रुपयांनी विकत घेते व एक माणूस 3 ते 4 तासात 500 वह्या बनवू शकतो. तर तुम्ही दिवसाला 5,000 व महिन्याला 1.5 लाख कमवू शकता. हा व्यवसाय तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून सांगा व तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल तर कमेंटमध्ये तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं गाव व तुमचं नाव लिहा. कंपनीचा नंबर व ॲड्रेस तुम्हाला दिला जाईल. धन्यवाद.